Life Point Surgical and Nursing Bureau. रुग्णसेवेसाठी लागणारे सर्व साहित्य विकत व भाड्याने मिळतील. त्यामध्ये semi Fowler bed, Fowler bed, sleeping position wheelchair, folding commode wheelchair, folding wheelchair, हवेची गादी, suction machine, oxygen machine, urine pot, rubber seat, pulse oximeter, folding walker, wheel walker, folding commode खुर्ची, adult Tina bed, adult diaper, air bed इत्यादी साहित्य मिळण्याचे एकमेव दुकान. 46, सदाशिव पेठ, पुना हॉस्पिटल शेजारी, विसावा चौक, शारदा मेडिकलच्या समोर, पुणे 30.
कोरोनाच्या कठीण प्रसंगात तरुणांना दिवसेंदिवस रक्ताची व प्लाझ्माची गरज भासत आहे. या ठिकाणी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्ताने सामाजिक बांधिलकी जपून व माणुसकी टिकून राहावी म्हणून मागील वर्षापासून तीन वेळा तुळजाभवानी प्रतिष्ठाण व शक्तीदादा प्रधान, माननीय सदस्य, ग्रामपंचायत केशवनगर यांच्या वतीने रक्तदान शिबिर व प्लाझ्मा अँटीबॉडीज तपासणी शिबिर पार पडले. या शिबिरात एकूण 82 रक्तदात्यांनी व अँटीबॉडीज तपासणी 15 जणांनी सहभाग घेतला. या शिबिराला विशेष सहकार्य पुणे ब्लड बँकेचे मिळाले. केशवनगर, मुंढवा व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी यामध्ये सहभाग घेऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिला. प्रत्येक रक्तदात्याला वाफेचे मशीन व प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार श्री चेतनदादा तुपे पाटील आणि माननीय उपमहापौर नगरसेवक श्री बंडूतात्या गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी जतीन कांबळे, संजय गायकवाड, रमेश राऊत, डॉक्टर शंतनू जगदाळे, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, संजय दुबे, अशोक येवले, ईशान तुपे, राहुल मोरबाले, राहुल प्रधान, संतोष शिंदे, प्रकाश शिंदे, प्रमोद पाटील, प्रकाश जावळे, महादेव दंदी, भोपाळ बाबळे, माणिक शेट्टी, दिलीप भंडारी, अनिल भांडवलकर, माऊली मोरे, सुशील अक्काले, तुषार गोफणे, धनराज व्हनाजे, प्रवीण प्रधान व सर्व सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आज या दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी शक्तीजी, आमचे जतीनजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आदरणीय पवार साहेबांच्या आव्हानावरून रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला कोविडच्या लाटेने आता ग्रासलेलं आहे. जगामध्ये सुद्धा या महामारीने थैमान घातलेलं आहे आणि ही दुसरी लाट खूप लोकांना त्या ठिकाणी त्रास होतोय आणि कोविड असतील किंवा नॉन कोविड असतील या पेशंटसाठी रक्त किंवा प्लाझ्मा हे अतिशय गरजेचं ठरतं आहे. त्याच्यामुळं अनेकांचे जीव वाचत आहेत आणि काळाची गरज ओळखून या महामारीच्या काळात सुद्धा अत्यंत सुंदर देखणं असं नियोजन करून शिस्तबद्ध पद्धतीने सोशल डिस्टन्सिंग पाळून या ठिकाणी आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. काही जणांच्या प्लाझ्मासाठी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी टेस्टिंग आज केलं आहे. या उपक्रमाचं खरंच जेवढं मनापासून कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ही अशीच जी तरुणाई आहे जी पुढे येऊन काम करते, याच्यामुळंच आपण कोरोनावरती मात करण्यात यशस्वी होणार आहे. खरं तर रक्तदान ही आजच्या काळाची गरज ठरलेली आहे आणि आज बघतोय की या ठिकाणी हा सगळा तरुण वर्ग उत्साहानं रक्तदान करतोय. 50-60 बाटल्यांचा टप्पा आत्ता दुपारीच क्रॉस झाला आहे. संध्याकाळपर्यंत 101 बाटल्या व्हायला काहीच हरकत नाही. महाराष्ट्र सरकारनं आजपासूनच 18 ते 45 या वयोगटातल्या तरुणांसाठी लसीकरणाची मोहीम सुरू केली. मी आपल्या माध्यमातून सर्व युवकांना आव्हान करू इच्छितो की आपण कोरोनाची लस घेतल्यानंतर 2 महिने आपल्याला रक्तदान करता येणार नाही आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जगामध्ये या महामारीमुळे रक्ताचा तुटवडा आहे. आपण आपलं नाव लसीकरणाला नोंदवल्यानंतर आपला लसीचा ज्यावेळी वेळ येईल, ज्या दिवशी घ्यायची असेल त्याच्या आधी कृपा करून आपण रक्तदान करावं, जेणेकरून अनेक रुग्णांना त्याचा फायदा होईल. कारण प्रामुख्यानं रक्तदान करत असताना अनेक घटक हे बरोबर लागतात. त्याच्यामध्ये तुमचं हिमोग्लोबिन बरोबर लागतं, वजन बरोबर लागतं, 50च्या आतमधलं वय लागतं. 50च्या पुढच्या माणसांना सिनियर झाल्यामुळं त्यांचं रक्त घेतलं जात नाही. अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. डायबिटीजवाल्याला, ब्लड प्रेशरवाल्याचं ब्लड घेता येत नाही. त्याच्यामुळं 18 ते 45 हा जो वयोगट आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त रक्तदाते असतात. हा तरुण वर्गच खरं तर रक्तदाता असतो. त्याच्यामुळं आपण सर्वांनी पुढं यावं, समाजाप्रती आपलं जे एक कर्तव्य आहे ते बजवावं आणि आमचे शक्तीजी, जतीनजी, त्यांचे सर्व सहकारी हे जे ब्लड कॅम्प करतायत त्यांना मदत करावी. उद्याच्या काळात आज जरी ब्लड डोनेशनचा कॅम्प संपला तरी आपल्याला करायची इच्छा झाली हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर त्यांनी यांच्याशी संपर्क करावा. ते ब्लड बँकेत त्यांचा कॉन्टॅक्ट करून देतील आणि त्यांना रक्त किंवा प्लाझ्मा दान करता येईल आणि रुग्णांचे जीव वाचवता येईल. मी या सर्व आमच्या सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, सर्व रक्तदात्यांचेही आभार मानतो की त्यांच्यामुळं निश्चित या महामारीच्या काळात रुग्णांना दिलासा मिळणार आहे.
आज महाराष्ट्र दिनानिमित्ताने आज आम्ही तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचे बंधू प्रवीण प्रधान, त्यांचे सहकारी मित्र अकबर पठाण, धनराज वनाजे आणि राहुल मोरबाळे, इतर सर्व युवा मित्र आमचे गणेश ढाकणे, सगळ्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संजयजी दुबे, अशोकरावजी येवले आणि आमचे संतोषजी शिंदे यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आज रक्तदान करायचं हेच की आज महाराष्ट्रामध्ये रक्ताचा खूप तुटवडा निर्माण झाला आहे. तो गेल्या आम्ही पहिल्या लॉकडाऊनलाही आम्ही रक्तदानाचं नियोजन केलं होतं. त्यावेळेस लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. त्यावेळेस आम्हाला जवळजवळ 97 रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही 12 डिसेंबरला पण रक्तदानाचं शिबिर आयोजित केलं होतं. त्यावेळेस लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. आणि आज रक्तदान करत असताना त्याच्याबरोबरच आम्ही प्लाझ्मा दान आज या ठिकाणी तेही आयोजित केलेलं आहे. कारण की आज जेणेकरून प्लाझ्मा दान करत असताना या ठिकाणी फक्त अँटीबॉडी टेस्ट तपासणी केली जाईल आणि ती तपासणी केल्यानंतर त्याचं ते रिपोर्ट आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी नाव नोंदणी केली, ज्यांची टेस्ट केली आहे तर त्यांची त्या लॅबमध्ये जाऊन त्या ठिकाणी ते प्लाझ्मा दान करू शकतात. आणि एवढं आम्ही सगळं करत असताना एक सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आणि असं सर्व युवकांना मी एक विनंती करतो आणि माझं एक आव्हान आहे की नक्कीच आपण कोरोनावर मात करू शकतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येक कार्याला हातभार लावला ना तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो या कोरोनामुळं. या ठिकाणी आमचे सर्व मित्रांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व मित्रमंडळींचे, माझ्या माता भगिनींनी काहींनी या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये त्यांनी सहकार्य त्यांचं लाभलं, त्यावर सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.